वर्षात थोडा ज- पावसाला झाला तरी पण मार्केटमध्ये पाणी यायचं, मोहल्ल्यामध्ये पाणी जायचं. आणि आता तीन चार दिवस अतिवृष्टीचा पाऊस होता, साधारण सहाशे सातशे एम एमचा पाऊस झालेला आहे, तरी पण मोहल्ल्यामध्ये पाणी गेलेलं नाही आणि खेडमध्ये काय कुठल्या म- मार्केटमध्ये पाणी गेलेलं नाही आहे. दोन तीन वर्ष सतत आमदार योगेशदादा कदम यांच्या प्रयत्नातून आम्ही सभागृहामध्ये त्यांचं भाषण ऐकायचो की त्यांनी खूप प्रयत्न केलं आणि नदीचा गाल काढलेला आहे. आणि नदीचा गाल काढल्यामुळे आता आपणच बघत आहोत की चार दिवस एवढा पाऊस पडला आहे तरी पण काही मार्केटमध्ये पाणी गेलेलं नाही. नगरपालिकाने आम्हाला सूचना देत होते की हे करा, पाऊस येणार आहे, हे येणार आहे, त्यांचे पण आम्हाला याचे फीडबॅक येत होते. पण आम्हा आम्हाला आता हे समजत आलं आहे की पुराचं पाणी शिरलं नाही, त्याचं फर्स्ट आणि फर्स्ट हे आहे की नदीचा गाल निघाला आहे, त्यामुळं मार्केटमध्ये पाणी गेलेलं नाही. त्यासाठी आम्ही नागरिक आणि एक संस्थाचं अध्यक्ष व व्यापारी हे समजून आम्ही त्यांचा हार्दिक आभार मानत आहोत की त्यांनी प्रयत् त्यांच्या प्रयत्नातून गाल निघाला आणि खेडमध्ये पावसाचं पाणी शिरलं नाही, त्यासाठी आम्ही आमच्याकडून आभार मानत आहोत. आता एवढं पाऊस आता तुम्ही बघता, चिपळूण पाणीमध्ये गेलेलं आहे, महाड गेलेलं आहे पाणीमध्ये, मुंबईमध्ये पण पाणी साचलेलं आहे आणि एवढा पाऊस पडला आहे तरी पण पाणी मार्केटमध्येच गेलेलं नाही आहे आणि मोहल्ल्यामध्ये गेलेलं नाही. आणि जर आम्ही सांगतो की गेल्या वर्षी जर एवढं जर आता गेलं गाल न निघाला असता आणि एवढा पाऊस पडला असता तर मोहल्ल्यामध्ये खूप दिक्कत होते, लाईट जातात, जेवणाची लोकांची गैरसोय होते आणि त्याच्यानंतर सर्वांना सगळं आपलं सर्व सामान शिफ्ट करायला लागायचं. ह्या वर्षी तसं काही झालेलं नाही आहे. आम्ही आमच्या संस्थाच्या मार्फत, नागरिकाच्या मार्फत, व्यापारीच्या मार्फत योगेश दादा कदम यांचा आम्ही हार्दिक आभार मानत आहोत. आणि अजून गाल काढण्याचा जर पुढच्या वर्षाचा जर प्रयत्न केलं तर आपल्याला पूरचा खेड जो पूरग्रस्त आहे तो पूरग्रस्त राहणार नाही, एवढीच आमच्याकडून अपेक्षा आहे की जसं ते काम करत आहेत तसंच पुढं पण त्यांनी काम करत राहायला पाहिजे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.